माझ्या जगदगुरु तुकमपराच नुसतं नाव जरी घेतलं ना तर यमराज सुद्धा थरथर कापत होता रात <laughs> I uh do -huh. नाम घेता का पे गुरु अधिकार अधिकार अरे ते यम यमराज सुद्धा थद्दर खापत होता त्या यमराजावरती जगद गुरु सुद्धा अधिकार होता अरे आपल्या सगळ्यांना न्यायला यमराज ये येणार आहे त्या यमराजावरती माझ्या मामांचा सुद्धा अधिकार होता माझ्या मामांनी त्या यमराजाला विनंती केली आणि यमराजांनी त्या माणसाला आहे तसा प्राण परत दिला ऐका गड्या ऐका त्या पत्नीची त्या पत्नीची प्रार्थना माझ्या मामांनी ऐकली आणि तिचा पती तिला आहे तसा परत करून दिला अरे या संतांचे आपल्यावरती एवढे उपकार असतात एवढे उपकार असतात ती सांगता येऊ शकत नाही एवढे संतांचे आपल्यावरती उपकार आहेत काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती मग मामांनी आपल्याला काय केलं अंधकारातून ज्ञान रूपी त्याच ज्ञान आपल्याला आहे का बसलेले ज्ञान ऐकाव आपल्याला आप ज्ञान आपल्याला ज्ञानाचे प्रकार, प्रकार? माहित आहेत का किती ज्ञानाचे प्रकार सामान्य ज्ञान विशेष ज्ञान आणि विपरीत ज्ञान विपरीत ज्ञान कशाला म्हणायचं तर ज्याला कशातलं काहीच कळत नाही त्याला म्हणायचं विपरीत ज्ञान सामान्य ज्ञान कशाला म्हणायचं ज्याला सगळ्यातलं थोडं थोडं कळतं त्याला म्हणायचं सामान्य ज्ञान आणि विशेष ज्ञान कशाला म्हणायचं ज्याला सगळ्यातलं सगळं काही कळतं त्याला म्हणायचं विशेष ज्ञान असे ज्ञानाचे किती प्रकार आहेत तीन प्रकार आहेत आता बघा वारकरी आणि गावामध्ये सप्ता बसलेला डोंगरावरती असते रस्त्यानं चालत चालत निघालेले असतात आणि रस्त्यानं चालत चालत असतात त्यांना रस्त्यावरती दोरी पडलेली दिसते दोरी ती असताना काय दोरी आहे पण ह्या तिघांना काय वाटलं सापच आहे पहिला कसा करतू राम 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 दुसरा म्हणतो पुंडलिका आवर्दे आता काय आणि पुंडलिकावर देऊ म्हटलं काय असताना काय तिघांना काय वाटलं सापच आहे पहिला कसा ही ही। है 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 करतो तिथं जाऊ नको तिथं साप आहे याला काय म्हणायचं आपण ज्ञानाचे प्रकार बघतोय दुसरा काय म्हणतो अ साप नाही पण काय तरी हायला का आता काय तरी हाय म्हणजे याला काय म्हणायचं सामान्य ज्ञान आणि तिसरा काय करतो काजा तुमची दोरी फाटत घेऊन येतो तिसरा काय म्हणतो अरे वेड्यांनो इतर दोरी आहे याला काय म्हणायचं विशेष ज्ञान असे ज्ञानाचे किती प्रकार आहेत nee. तीन प्रकार आहेत पहिला काय म्हणतो जगात देवच नाही पहिला काय म्हणतो जगात देवच नाही याला काय म्हणायचं विपरीत ज्ञान दुसरा काय म्हणतो जगात देवच नाही पण महामानच्या तळावरती आलं की पाया पडतो त्यांना म्हणायचं का